प्रिय भक्तांनो, या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये फक्त एकच परम चैतन्याची सत्ता व ती सर्वात मोठी व नक्कीच सर्वप्रथम चांगली सत्ता आहे. यालाच आपण श्री संत सद्गुरू बाळूमामा असे म्हणतो. आणि ही शक्ती मानवी नक्कीच बुद्धीच्याही पलीकडे वाटणाऱ्या अशक्य गोष्टी अगदी सहज पद्धतीने शक्य करते बरं का. इतकी ताकद या नक्की ब्रह्मांडाच्या मालकामध्ये आहे. मित्रांनो, असेच नक्की बाळूमामांचे संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व प्रत्येक वेळी मामांकडे प्रार्थना करत चला आणि ही प्रार्थना सर्वप्रथम कमेंटमध्ये टाईप करा, जेणेकरून रोज तुम्ही ही नक्की प्रार्थना करतात. प्रेमळ भक्तांनो, सर्वप्रथम भगवंतांकडे ही नक्कीच प्रार्थना करत चला. हे गुरुराया, हे बाळूमामा, जेव्हा मी माझ्या संकटाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दाबून जातो ना, तेव्हा माझे मन पूर्णपणे व्याकुळतेने तुझ्या नक्की तुझ्याकडे धावा करते. आणि हे आई, जेव्हा तू क्षणाचा विलंब न करता लगेच माझ्या संकटांच्या वेळी आमच्याकडे धावून येते ना आणि मला संकटातून बाहेर काढते. हे गुरुराया, आमची तोडकी मोडकी भक्ती तुला नेहमी आवडते, हीच आमची दौलत आहे. हे माऊली, असेच आम्हा बाळकांवर निस्वार्थ प्रेम कर, आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला मार्गदर्शन कर, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीही या जगामध्ये नाही, कारण तू ब्रह्मांडाचा मालक आहेस प्रिय देवा, म्हणून नेहमी आम्हाला साथ दे. प्रेमळ भक्तांनो, नेहमी मामांकडे ही नक्कीच प्रार्थना करा, कारण मामा आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतात. आणि जर तुम्हाला आजचा भगवंतांचा हा देवी स्वरूपी संदेश जर आवडला तर नक्की या संदेशाला लाईक करा. योग्य वेळ येऊ दे भक्ता, जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते बरं का. आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही तर असूच ना, इतका मात्र विश्वास ठेव. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तुझं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी नेहमी शांत राहावं हे सर्वात मोठे व मस्त योग्य पद्धत आहे बरं का. कोणाशीही त्यावेळी बोलू नये. अशा यावेळी मात्र डोळे आतून गच्च मिटून व मनातल्या मनात नेहमी या गुरुमाऊलींचे म्हणजे बाळूमामांचे नामस्मरण करावं. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या भक्तांनो, आपले गुरुमाऊली म्हणजे हे बाळूमामा गुरु आपल्यासोबत सतत असतात बरं का. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण संपूर्ण ठाऊक असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना संपूर्ण शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर मात्र काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग पूर्णपणे आपण विसरून जातो. मनाला प्रसन्नता वाटते. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळून जातात. खूप काही आपल्याला शिकायला नक्की मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग काढू नका. सर्वप्रथम प्रिय मित्रांनो, स्वतःवरती राग काढू नका. स्वतःला कोसत बसू नका की नक्की हे संपूर्ण तुझे शरीर व तुझे मनच तुला या जीवनात अडचणीत टाकत आहे, असे फालतू विचार करू नका मित्रांनो. त्यावेळी नामस्मरण या गुरुमाऊलींचा करणे हा सर्वात चांगला व सर्वप्रथम सर्वात मस्त उपाय आहे. म्हणून हा सर्वात प्रथम चांगला मार्ग आहे की या गुरुमाऊलींचे नेहमीच नामस्मरण करणे व आयुष्यामध्ये भगवंतांची प्राप्ती करणे हे सर्वात मोठे मार्ग आहे. प्रेमळ भक्तांनो, विसरू नका, नामस्मरण करणे म्हणजे काय असते. नेहमी नामस्मरण करणे म्हणजे भगवंतांचे नाम 108 वेळा बोलणे व काम मोकळे होणे असे नसते बरं का. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही भगवंतांचे नाम एकदाच घ्या, मात्र निस्वार्थ मनाने घ्या. अगदी मनामध्ये शांतता व प्रसन्नता ठेवून भगवंतांचे नाम घ्या, तेव्हा मात्र भगवंतांची प्राप्ती, भगवंत तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील, यामध्ये कोणतीही प्रश्न, कोणतीही हरकत नाही. म्हणून लक्षात घ्या, नामस्मरण करणे म्हणजे भगवंतांचे किती वेळाही नाम घेणे व आपले काम संपले असे म्हणून उठून जाणे हे चुकीचं असतं. आणि लक्षात घ्या, रोज नामस्मरण केल्यानंतर मात्र हे सर्वात योग्य असते रोज नामस्मरण करणे. म्हणून लक्षात घ्या, जर आजच्या दिवशी कोणत्या कारणावास्तव तुम्हाला नामस्मरण करणे नाही जमले ना, मग पुढच्या दिवशी मात्र ह्या दिवसाचेही नामस्मरण करा व भगवंताला निस्वार्थ मनाने हाक मारा. मित्रांनो, लक्षात घ्या, मंदिराच्या दरवाजामध्ये नक्की लिहिलेलं खूप सुंदर शब्द असतं, सेवा करायची असेल ना भक्ता तर नेहमी घड्याळात पाहू नको. प्रसाद जर तुला घ्यायचा असेल तर कधी चव घेऊ नको. संत संग नक्की ऐकायला असेल तर जागा कधी पाहू नको. विनंती करायची असेल तर स्वार्थ पाहू नको. समर्पण करायचे असेल तर खर्च किती झाला हे कधी पाहू नको. आणि जर तुला दान करायचे असेल तर कधी गरज पाहू नको. प्रेमळ भक्ता, लक्षात घे, हे सर्वात चांगलं आहे बरं का, नक्की लक्षात घ्या. चांगल्या लोकांना आम्ही नेहमी त्रास देतो, पण नक्की लक्षात ठेवा, त्यांची साथ मात्र आम्ही पूर्ण त्यांच्या आयुष्यात कधीही सोडत नाही.
आणि नेहमी वाईट लोकांना मात्र मी खूप काही देतो, खूप काही अशी संपत्ती देतो, त्यांना मात्र सर्वप्रथम साथ कधी मी त्यांच्या जीवनामध्ये देत नसतो. ध्यानात ठेवा, निराशावादी विचार ठेवल्याने कधी यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती नक्की होते. जर नशीब काही तुला चांगले देणार असेल ना भक्ता, तर त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीने होते बरं का, हे लक्षात घे. आणि नशीब जर काही अप्रतिम तुला नक्की देणार असेल तर त्याची सुरुवात मात्र अशक्य गोष्टीने होते. फक्त मामांवरती विश्वास ठेवा, न मागताही खूप काही तुम्हाला मिळेल. प्रेमळ भक्तांनो, निस्वार्थ मनाने भक्ती कराल ना तर भगवंत तुम्हाला प्रत्येक गोष्ट देतील व भगवंत प्रत्येक गोष्ट आपल्याला भक्तांना देतील देखील व भगवंत नेहमी आपल्या नक्की भक्तांच्या सोबत राहतील. प्रिय भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश कोणत्याही क्षणी दुर्लक्ष करू नका, कारण लक्षात असू द्या, प्रत्येक वेळी माणूस आपला किमतीचा वेळ मात्र वाईट गोष्टीमध्ये घालवतो, मात्र आपल्या भगवंतांकडे शांत मनाने बसून शांत मनाने भगवंत जे काही आपल्या भक्तांना सांगत आहेत ना ते मात्र प्रत्येकजण ऐकत नाही. म्हणून प्रिय भक्तांनो, आजचा हा मामांचा प्रेमळ संदेश तुमच्याकडे जितका किमतीचा वेळ असेल ना तितका निस्वार्थ मनाने नक्की पहा, नक्की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सर्वात मोठा अनुभव येईल. प्रिय भक्तांनो, बाळू मामा आपल्या भक्तांना नेहमी बोधवचन देत असतात, नेहमी सांगत असतात. प्रिय भक्तांनो, समस्या कोणतीही असू द्या, नक्की तार्किक दृष्ट्या जरीही तिचे समाधान तुम्हाला दिसत नसले ना तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य नक्कीच म्हणजे मामांची सत्ता सुरू होते. ही सर्वांनी समजून ठेवावी, कारण आपल्याला अतिशय श्रद्धेने आणि आपले प्रयत्न प्रामाणिक करत राहणे हे सर्वप्रथम तुमच्या हातात आहे. भक्तांनो, बघा, निश्चित समस्या सुटते आणि तुमचे मन मामांच्या प्रती नक्की धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, तुम्हाला सर्वप्रथम मामांचे नामस्मरण करायचे आहे. प्रिय भक्तांनो, एकेकाळी भगवंतांनी नक्कीच पूर्णपणे उंदराला जिवंत करून त्याला हे संकेत दिले, जर तुझ्या जीवनात उंदरासारखे उपद्रवी त्रास देणारी माणसं वा नकारात्मक घटना घडत असतील तर त्या तुझी परीक्षा घेण्यासाठीच तुझ्या जीवनात येत आहेत, हे सर्वप्रथम समज. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपण प्रत्येकजण व या ब्रह्मांडातील प्रत्येकजण सकारात्मक भावनेवर व ईश्वरी भावनेवर नक्कीच बाळूमामा भावनेवर कितपत स्थिर झालो आहे याचे मोजमाप करण्यासाठी बाळूमामा त्यांना जिवंत करत असतात. ही अनन्य भक्तीची भावना बाळगा आणि बघा, एकदा की आपण मामांच्या भावनेवर स्थिर झालो ना, मग हे त्रास देणारे वा उपद्रवी आपोआप विलीन होतील. मग नक्कीच बाळूमामा त्यांना पुन्हा जिवंत करत नाही. अशी व्यक्ती वा घटना आपल्या जीवनात पुन्हा कधी मात्र नक्की येत नसते. प्रिय भक्तांनो, नेहमी विश्वास ठेवा भगवंतांवरती, ज्यांनी तुम्हाला हे इतके चांगले जीवन दिलेले आहे व नेहमी भगवंतांना धन्यवाद म्हणा व भगवंतांची भक्ती मात्र निस्वार्थ मनाने करा, कारण भगवंत आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात व प्रत्येक भक्तांना नेहमी साथ देत असतात. म्हणून विश्वास ठेवा, भगवंतांवरती ठेवलेला विश्वास नक्की आपल्याला जीवनामध्ये सर्वात मोठे यशाचे स्थान मात्र नक्की गाठवतो. प्रेमळ भक्तांनो, मी पाठवलेला हा देवी स्वरूपी आजचा माझा संदेश कोणत्याही परिस्थितीमध्ये याकडे दुर्लक्ष करू नका. लक्षात घ्या, प्रसंग कोणताही असो, तो प्रसंग नक्की सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी आपण नक्कीच बाळूमामांनी आपल्याला नक्की बाळूमामांच्या सेवेला कधी आपल्याला सोडायचे नाही, हे सर्वप्रथम प्रत्येकाने आपल्या लक्षात ठेवा. आणि भक्तांनो, भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, मन मात्र लक्षात ठेवा, हे खरं आहे. किमान तुमचे वाईट नक्की सुद्धा कधी हे गुरुमाऊली होऊ देणार नाहीत. म्हणून विश्वास ठेवा. जीवनामध्ये सर्वप्रथम निस्वार्थ मनाने व प्रामाणिकपणाने केलेले कोणतेही कार्य तुम्हाला जीवनामध्ये कधी रडवणार नाही व कधी नक्की पूर्णपणे हरवणार नाही. देव सांगत असतात, तो दिवस कधी न नक्की यावा, देह अहंकाराने ग्रासावा, इतुका नम्र करी मज देवा, आशिष सगळ्यांचा मिळावा, नकोही वाहवा अभिमानाचे ओझे, मुखी असावे नाम श्री गुरुचे. नक्की लक्षात घ्या, जय जयकार नक्कीच तयांचाच गरजे. प्रिय भक्तांनो, नेहमी लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची सेवा मात्र आपल्याला जीवनामध्ये कधीही एकटी सोडत नसते. नाही जमणार असं विचार करण्यापेक्षा प्रेमळ भक्ता, एकदा सर्वप्रथम तू करून बघ म्हणत केलेली सुरुवात नक्कीच म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं बरं. म्हणून सर्वप्रथम तुला नग करण्यापेक्षा व नाही जमणार अशा गोष्टींना मनातून दूर काढ व माझी भक्ती कर. आम्ही तुझ्यासोबत आहोत. कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल जरूर मिलता है. जितना गहरा अधिक हो कुआ उतना मीठा जल सभी को मिलता है. मित्रांनो, लक्षात घ्या, या जीवनाचा खड्डा म्हणजे या जीवनाचा नक्कीच खड्डा जितकाही नक्की खोलवर असेल, जितकी खोलवर आपल्याला दुःख असतील ना, तितकं मात्र नक्की चांगले गोड नक्की आपल्याला आयुष्यात यशाचे फळ मिळणार आहे. हे भगवंतांनी आपल्याला सर्वप्रथम सांगितले आहे. ते म्हणजे वाईट वेळ आणून, वाईट वेळ कसलीही असू द्या भक्तांनो, फक्त स्वतःच्या कर्मावरती विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणावर नक्कीच निसंकोच विश्वास ठेवा, कारण योग्य वेळ आली की तो इतकं देणार आहे की तुम्हाला मागायला मात्र काहीही उरणार नाही. मित्रांनो, आपला स्वभाव नेहमी प्रामाणिक असावा बरं का, कारण आपली ओळख कधी नावाने असली तरी आठवण मात्र आपल्या गोड स्वभावाची होत असते. आणि कर्म जर आपण चांगले देखील केले ना, मग मात्र भगवंतांना आपल्याला नक्की हुडकण्याची गरज नाही, तर स्वतः भगवंत आपल्याकडे हुडकत येतील. म्हणून लक्षात घ्या, निस्वार्थ मनाने करावी भक्ती, निस्वार्थ मनाने करावे चांगले कर्म व आयुष्यात करावी सर्व सुखांची प्राप्ती. मी नक्की निघालो सुखाच्या शोधात, वाटेत उभं असलेलं दुःख मला म्हणालं, मला सोबत घेतल्याशिवाय तुला सुखाचा पत्ता कसे मिळेल? लक्षात घ्या, मला त्यावेळी समजलं नाही की नक्की दुःख मला असं का म्हणालं. सुख प्राप्त करण्यासाठी तुला सर्वप्रथम मला माझा सामना करावा लागेल व मला नेहमी तुझ्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवावं लागेल. तेव्हा मात्र मी भगवंतांना विचारले की भगवंता, दुःख आल्याने सुखाची प्राप्ती कशी होते? त्यावेळी भगवंत हसले आणि म्हणाले, हे बघ प्रिय भक्ता, सर्वप्रथम मी तुला सांगू इच्छितो, जर तुला तुझ्या जीवनामध्ये सुख प्राप्त करायचे असेल तर तुला सर्वप्रथम नक्कीच दुःखावाटून येणारी म्हणजे अनुभव व नक्की शिक्षण घ्यावे लागेल. तेव्हा मात्र नक्की सुख तू प्राप्त करू शकतो. ज्या प्रकारे एखादा विद्यार्थी परीक्षेमध्ये उत्तीर्ण गुण मिळवण्यासाठी शिक्षण पूर्णपणे चांगलं घेतो ना, त्याच प्रकारे सुख प्राप्त करण्यासाठी तुला दुःखाची परीक्षा चांगली नक्की द्यायची असेल ना, म्हणजे दुःखांना नक्की दोन हात करायचे असतील तर तुला शिक्षण मात्र या जीवनाचे घ्यावे लागेल. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, भगवंत प्रत्येक भक्तांना काही ना काही संकेत देतच असतात. फक्त प्रत्येकाला ती संकेते मात्र पूर्णपणे ओळखायला यायला पाहिजे व भगवंतांवरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवायला पाहिजे. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही आजचा भगवंतांचा प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी तुमचा किमतीचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन देवी स्वरूपी संदेशाद्वारे.